आल्याच्या नंतर मुलगा पळत आला, बाबा बाबा काय काम आहे, कशासाठी बोलवलं? बघ मी तुला एक गोष्ट सांगतो, आजपासून तू तुझ्या मम्मीला आई म्हणायचं नाही, तिला पप्पा म्हणजे बाबाच म्हणायचं. कळतंय का तुम्हाला? आईला बाबा म्हणायचं. आणि मग म्हणजे आईला बाबा म्हणल्यावर कसं चालत नाही? नाही म्हणजे म्हणायचं आणि मला आई म्हणायचं. जमेल का आता? आई ती आई आणि बाप तो बापच. मग बापाला काय म्हणायचं? काय म्हणायचं? आई. आणि आईला काय म्हणायचं? बापा म्हणजे बाबा. आता हे कसंच संध्या जोडेल का आपल्याला? नाही जोडत. पण त्यांनी मुलाला सांगितलं, 4-6 दिवस चांगला मुलाचा सरीपाठ झाला म्हणजे परिपाठ झालं. मम्मीला काय म्हणायचं? बाबा. आणि आईला काय म्हणायचं? बाबा. आईला म्हणायचं बाबा आणि बाबाला काय म्हणायचं? आई. झाला असा प्रसंग चांगला, 4 दिवस रमलं, मुलगा तो सरीपाठ होऊन गेला. एक दिवशी सगळे घरात बसले होते, बाप दाढी करायला बसला. कळलं ना तुम्हाला? बाप दाढी करायला बसला आणि आई स्वयंपाकाला बसली. बरोबर ना? आईचं काम आहे स्वयंपाक करणं. विठू माऊली हाची मर्दी येऊनी राही हृदय माझ्या. मग प्रसंग का सांगतो मी, तर याचं कारण असं आहे, तो मुलगा घरात बसला होता आणि तेवढ्यात एक दारामध्ये पाहुणा आला. आवाज दिला, कोण आहे का घरात? हे मूल पळत पळतच गेला आणि पळत गेल्याबरोबर त्यांनी दरवाजा उघडला. त्यांनी बाहेरच्या माणसाने विचारलं, अरे तुझा बाप कुठे आहे? घरात कोण आहे? आई आहे का? म्हणजे काय, कोण आहे घरामध्ये? तुझा बाप आहे का? म्हणलं आहे ना. मग काय करतो तुझा बाप? माझा बाप काही करत नाही, स्वयंपाक करतोय. कळलं तुम्हाला? बाप काय करतोय? स्वयंपाक करतोय. अरे मग जर त्याला काय माहिती इकडं काय गडबड झाली? तो म्हणतो बाप जर स्वयंपाक करतोय तर आई काय करते? म्हणलं आई दाढी करते. आता व्याख्या जुळेल का हो? पण तो मुलगा नवीन होता, त्याला काय माहिती, त्याला घरातली गोष्ट माहिती, बाहेरच्या माणसाला माहीत नाही. मग त्यावेळेला त्या बाहेरच्या माणसाने विचारलं, जर तुझी आई दाढी करते असं नेमकं काय कारण आहे? ते आतमध्ये आलून बघितलं. सांगण्याचं उदाहरण कारण काय आहे की जाणता आणि नेणता जोपर्यंत त्याला अज्ञानाला कळत नाही तोपर्यंत त्याचं जीवन चरित्र कळत नाही.